नमस्कार, मी रामेश्वरी यशवंत कांबळे. मी अहिल्यानगरमध्ये राहते. माझं शिक्षण दहावी झालेलं आहे आणि मी इव्हेंटचे कामं करते. म्हणजे लग्न समारंभ असो, डोहाळे असो, बारसा असो, अ, तुमचे वेगवेगळे जे शुभकार्य असतात त्या शुभकार्यांचे मी तुमचे शोभा वाढवण्यासाठी रांगोळ्यांचे क- किंवा सप्तपदींचे, फुलांच्या रांगोळ्यांचे मी असं का काम करते. म्हणजे मी माझं शिक्षण दहावी झालेले असून मी पुढं काही करू शकत नव्हते. त्याच्यामुळं मग मी एक व्यवसाय निवडला. त्याच्यामध्ये मी रांगोळीची मला आवड होती म्हणजे पहिल्यापासून. तर अ, तेच मी आवड म्हणून नाही का तीच मी परंपरा पुरं चा चालू ठेवण्यासाठी मी एक अजून नवीन एक व्यवसायाची मी सुरुवात केली. म्हणजे ही आता आज मी अहिल्यानगरवरून शिरूरला आलेली आहे. शिरूरला येऊन मी नाही का हे सप्तपदीचं काम केलेलं आहे. वचनांची सप्तपदी केली मी आज. तर अ, ह्याच्यामध्ये ना नवरी नवरदेवांसाठी जे वचनं घेतले जातात ते मी नाही का वेगळ्या पद्धतीने वचनं जे कसे मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि त्याच्यामध्ये आज अ, जे वचनं आज नवरी नवरदेव चालतात, म्हणजे पारंपरिक पद्धतीने जे आपण विधी करतो त्या वचनांची सप्तपदी मी आज इथे शिरूरमध्ये अ, केलेली आहे. सकाळी सहा वाजता येऊन अहिल्यानगरवरून शिरूरला सकाळी सहा वाजता येऊन मी ही सप्तपदी आज रेडी केलेली आहे. तर अ, आज हे सप्तपदी म्हणजे ही वचनांची सप्तपदी आहे. त्यातले वचनं असे आहेत की पहिलं वचन आहे जबाबदारी आणि सहनशीलतेचे, दुसरं वचन आहे चढ उतारामध्ये एकमेकांना साथ देण्याचे, तिसरं वचन आहे धन आणि समृद्धीचे, चौथं वचन आहे सुख आणि दुःख वाटून घेण्याचे, च- पाचवं वचन आहे कुटुंबाचा सांभाळ करण्याचे, सहावं वचन आहे कायम एकत्र राहण्याचे आणि सातवं वचन आहे मैत्री आणि विश्वासाचे. अशी मी कलर आणि फुलं दोन्ही मिक्स करून मी सप्तपदी आज तयार केलेली आहे. धन्यवाद.